THE NEWS LINE, अचूक वेधक.
भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभर राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा अभियानात कराड येथील जनकल्याण प्रतिष्ठान संचलित सरस्वती विद्या मंदिर आणि सरस्वती विद्यालय यांनी उत्साहात सहभाग नोंदवला. शाळेपासून ते कृष्णा नाका या सुमारे 2 किलोमीटर अंतरावर काढलेल्या भव्य तिरंगा रॅलीने संपूर्ण परिसर देशभक्तीच्या रंगात न्हावून गेला. इयत्ता तिसरी ते दहावीपर्यंतच्या 500हून अधिक विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा घेऊन जय जवान, जय किसान, जय विज्ञान, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी वातावरण दणाणून सोडले. रॅलीत काही विद्यार्थी सायकलवर स्वार होते, तर काही पायी चालत उत्साहात सहभागी झाले होते. हिरवाईने नटलेल्या वाकण परिसरातून जाताना रॅलीने वेगळेच सौंदर्य निर्माण केले. शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांनी जय किसानच्या घोषणांना हसत प्रतिसाद दिला, तर कृष्णा नदीकाठच्या झाडावरून मोरांच्या केकारवाने विद्यार्थ्यांच्या देशभक्तीच्या घोषणांना सुरात सूर मिळवला. या रॅलीत विद्यार्थ्यांनी केवळ तिरंगा फडकवून देशभक्ती व्यक्त केली नाही, तर पर्यावरण, ऐक्य आणि स्वातंत्र्याचे महत्त्व जपले. स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आणि देशप्रेमाचा संदेश प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट या उपक्रमातून साध्य झाले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.